ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माजी नगरसेवक नितीन जांभळे यांचे आकस्मिक निधन. माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे चिरंजीव तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती नितीन जांभळे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने आज रविवारी 7 एप्रिल रोजी दुपारी निधन झाले. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर अतिशय तळमळीने काम करणारे धाडसी युवा नेतृत्व हरपले. आज नितीन जांभळे यांना अस्वस्थ वाटू लागले व यातच त्यांना दुपारी 12च्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानंतर तात्काळ अलायन्स हॉस्पिटलला त्यांना हलवण्यात आले. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास निष्ठेचा विजय असे फेसबुक स्टेटस ठेवणारा आपला नेता अचानक हरपला. हे कळताच कार्यकर्त्यांचे सैरवैर झाले, तर अनेक कार्यकर्त्यांच्या अश्रूचा बांध फुटला व ते रडू लागले. त्यांचे निधनाचे वृत्त कळताच इचलकरंजीसह जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांनी धाव घेत त्यांचे अंत्यदर्शन घेतले. त्यांच्या निधनाने इचलकरंजीसह जिल्ह्याच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली असल्याचे अनेकांनी बोलून दाखवले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. हॉस्पिटलमधून त्यांचा मृतदेह त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला होता. त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून ठीक 7 वाजता निघणार आहे व पंचगंगा स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार होणार आहेत.